नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे डोंगराच्या सानिध्यात. हे बघा, आता हे पाणी भरपूर वाहून जात आहे, पण मग मी दगडं टाकून पाणी अडवायचा प्रयत्न केला. हे बघा, हे बघा, दगडं टाकले दोन्ही साईडनं, माती टाकली थोडी आणि पाणी अडवलं. हे बघा, पाणी पूर्ण आता वाहून चाललं आहे का, कारण की थोडाफार बी आपल्याच्यानं होत असेल ना, तर काहीतरी मग करत प्रयत्न करत राहायचे, नाही तर असं बी ते पाणी वाहूनच चाललं आहे. आणि दगडं तर भरपूर आहे आजूबाजूला, मग तेवढे टाकून जर पाणी थोडं का होईना 4-5 ठिकाणी केलं मी असं. आणि आता हे बघा, एक व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि आपलं करते वेळेस काहीतरी आपण असंच येतो, फोटो व्हिडिओ काढतो आणि चाललो होतो. दरवेळेस मी म्हणलं आपण काहीतरी नवीन करायचं. आता दरवेळेस आलं की थोडे पाणी अडवायचा प्रयत्न करायचे 2-4 ठिकाणी आणि जायचे. असे 2-4 ठिकाणी केलं मी आणि मी करत राहतो. एक आता तुम्हाला दाखवायसाठी एक व्हिडिओ बनवला आणि खूप असं आनंदी वाटतं माहिती का काम करते वेळेस. हे बघा, आता पूर्ण आता माती किती बारीक मातीच्या खाली टाकली आणि पाणी अडवलं आणि खूप छान वाटतं असं काम करायला. तुम्ही एकदा बघा, करून बघा, तुम्हाला बी आनंद वाटेल. आणि काही नाही, फक्त आजूबाजूचे दगडं जमा करायचे आणि त्याला खाली टाकायचे. माती किती आजूबाजू जमा करायची बाजूची, त्याच्या खाली ढकलायची आणि पाणी साठायला सुरुवात होऊन जाते. जंगलामध्ये पक्षी प्राणी जे असतात ते येऊन तिथे पाणी पितात तिथे येऊन जणी. हे बघा, आता माती वडली होती, माती टाकली. हे बघा, पाणी साठायला सुरुवात झाली आहे. हे बघा, भरपूर पाणी साठलं आहे. खाडीचा वाटर पाणी आपला पाहिजे त्याच्यामध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.